ओम परमहंस सद्गुरु श्री स्वामी स्वरूपानंदाय नमः. पावसचा प्रेमदीप. परमपूज्य स्वामी सत्यदेवानंद सरस्वती यांनी लिहिलेल्या परमहंस सद्गुरू स्वामी स्वरूपानंद यांच्या चरित्र ग्रंथातील आज ऐकूया प्रकरण पाचवं, स्वावलंबनाश्रम श्रीकृष्ण मेळा याचा भाग पाचवा. ग्रामस्थांच्या अभिरुचीला सात्विक वळण लावण्याची सर्वोत्कृष्ट संधी देवालयातून होणाऱ्या वार्षिक उत्सवातून लाभेल हे ओळखून अवघ्या तेवीस चोवीस वर्षांच्या गुरुवर्य स्वामींनी अनेक चांगल्या योजना गावातील अध्वर्यू आणि वयोवृद्ध मंडळींच्या गळी उतरवल्या. गावातील सर्व देवळं स्वच्छ राहावीत हे पाहण्याची जबाबदारी सगळ्या गावकऱ्यांची आहे ही गोष्ट अप्पांनी सर्वांना पटवून दिली. श्री विश्वेश्वराच्या देवळात अखंड नंदादीप असावा म्हणून ग्रामस्थांकडून निधी जमवून पावसच्या प्रेमदीपानं विश्वेश्वर मंदिरातील दीप प्रज्वलित केला. गावात एक सार्वजनिक वाचनालयही अप्पांनी सुरू केलं. ग्रामोद्धार, ग्रामविकास, दत्तक खेडं, विनासहकार नाही उद्धार, तरुणांनो खेड्यात चला वगैरे शब्द आणि घोषणा हल्ली आपण अनेक वेळा वाचतो किंवा जनतेच्या पुढाऱ्यांच्या तोंडून ऐकू येतात. पण हे शब्द नुसते ऐकण्या वाचण्यापुरते आहेत असं आपण समजतो, कारण मुळात वक्ताच असं समजून बोलतो की ह्या घोषणा केवळ उच्चारायच्या आहेत, त्याच्याशी आपला काहीही संबंध नाही. असल्या गोष्टींचा समाजावर सुपरिणाम तर होत नाहीच, पण उच्च मूल्यांचा उपहास करण्याची प्रवृत्ती मात्र वाढू लागते. गुरुवर्यांची कळकळ खरी होती. त्यांच्या वाणीत जीवगत सद्भाव उमटत होते. त्यामुळं त्यांच्या सदुपदेशाचा लोकांच्या मनावर कृतीपर्यवसायी परिणाम होत असे. श्री महाविष्णूच्या देवळात गोकुळाष्टमी प्रित्यर्थ आठ दिवस उत्सव होत असे. त्या आणि अन्य मंदिरातूनही रात्री पलित्यांच्या प्रकाशात देवाभोवती पालखीच्या प्रदक्षिणा म्हणजे भोवत्या संपल्या की चक्क तमाशा उभा राही. हीन पातळीचे विनोद, वृत्ती प्रक्षुब्ध करणारे अंगविक्षेप, असभ्य श्लेष, शृंगारिक लावण्या हा धमाल कार्यक्रम पाहण्यास एकच गर्दी होई. दुपारच्या पोथीपुराणाला आणि सायंकाळच्या कीर्तनाला जेवढी उपस्थिती असे त्याच्या दसपट गर्दी तमाशा उर्फ लोकनाट्यासाठी होई. हे पाहून आप्पा विषण्ण आणि व्यथित निश्चित झाले, पण नाउमेद मुळीच झाले नाहीत.
तमाशाच्या वेळातच त्यांनी श्रीकृष्ण मेळा ठेवण्याची योजना काढली. मेळ्यात पदं, अभिनय, संवाद हे असतातच, त्यामुळं तमाशाचा विसर त्या मानानं लोकांना लवकर पडला. अर्थात याचं खरं श्रेय अप्पांच्या शुद्ध वर्तनालाच दिलं पाहिजे. दुपारी एक तास उत्सवात अप्पा हे श्री ज्ञानेश्वरीवर प्रवचन करीत असत. पांडित्य प्रकट करणं हा तर त्यात गुरुवर्यांचा हेतू नव्हताच, पण शुद्ध परमार्थाची प्रमेय श्रोत्यांच्या माथी थापावीत हा देखील त्यांचा उद्देश नसे. गरजू व्यक्तीखेरीज इतरांना वैराग्याच्या आणि ब्रह्मज्ञानाच्या गोष्टी सांगून त्यात समाधान मानणं हा वक्त्याचा सर्वात मोठा पराभव आहे असं अप्पा समजत असत. श्रोत्यांमध्ये नीतीची चाड निर्माण व्हावी, त्यांनी संसार व्यवहार चोख रीतीनं करावा आणि ईश्वरी सत्तेची मनात सतत आठवण राहण्यासाठी देवाची यथाशक्ती उपासना करावी, एवढ्या तीनच गोष्टी श्री ज्ञानेश्वरीतील ओव्यांच्या आधारानं अगदी सोप्या शब्दात चपखल पण सुबोध उपमा दृष्टांताच्या साहाय्यानं गुरुवर्य अप्पा श्रोत्यांच्या अंतःकरणावर बिंबवीत असत. उत्सवात नाटकं बसवणं हे संपूर्ण रत्नागिरी जिल्ह्यात नव्हे तर खाली गोमंतकापर्यंत एक वेड आहे. मुंबईत केलेल्या नाट्यव्यासंगाचा, लिमये काकांशी केलेल्या संवाद चर्चेचा अप्पांना ह्या काळात खूप उपयोग झाला. सात्विक मनोरंजन हे प्रधान लक्ष असून त्यातून प्रेक्षकांना अगदी नकळत पण निश्चित असा काही नीतिबोध व्हावा, त्यांचं देशप्रेम वाढीस लागावं अशी कथानकं असलेली नाटकं अप्पा बसवून घेत. नाटकात पार्टी रंगवणे, प्रॉम्प्टिंग करणे ही कामं देखील मूळ हेतूकडे लक्ष ठेवून ते करीत. इतकंच नव्हे तर राजा छत्रसाल आणि बाजीराव यांच्या संबंधी एक संपूर्ण चार ते पाच अंकी नाटक खुद्द गुरुवर्यांनी लिहून स्वातंत्र्योदय नावानं ते पावस इथं सोमेश्वराच्या देवळाजवळ प्रेक्षकांसमोर सादर केलं होतं. मूळ कथानक, त्याची नाट्यरूप मांडणी आणि प्रत्यक्ष प्रयोग हे सर्व उत्कृष्टच होतं. सदर अप्रकाशित नाट्यकृती हस्तलिखित स्वरूपातही आज उपलब्ध नाही याचं वाईट वाटतं. इसवी सन एकोणीसशे सत्तावीसच्या अखेरीस गुरुवर्य अप्पा हे श्री बाबल्या बोथरे, आबा सामंत आणि बाबा देसाई या तीन विद्यार्थ्यांना घेऊन पुणे शहराकडे निघाले.
त्यांच्यातील विद्यापिपासू व्यक्तिमत्वाला पुणे हे विद्येचं माहेरघर दिसत असून शैक्षणिक क्षेत्रात पुण्याची कीर्ती प्रसिद्ध होती. अप्पांमधील गुरुभक्ती त्यांना सांगत होती, अरे पुण्याला चल, सद्गुरुनाथांचा सहवास आणि आशीर्वाद नित्यशः मिळव. आणि त्यांच्यामधील लोकमान्यांच्या चितेनं चेतविलेला देशभक्त त्यांना आवर्जून आग्रहानं म्हणत असे, अनेक राजकारणी पुरुष देशाच्या राजकारणाचा विचार करण्यात पुणे शहरातच घडून गेले आहेत, तिथे चल. अशा ह्या आळीपाळीनं ऐकू येणाऱ्या तिन्ही हाकांनी गुरुवर्य अप्पा पुण्याकडे निघाले. आता देशभक्त अप्पांच्या आदर्श चरित्राचा पुढील प्रकरणात आपण विचार करू. याबरोबरच पाचव्या प्रकरणाचं वाचन आता समाप्त होत आहे. उद्यापासून आपण प्रेम शांती गौरवार्थ घ्या करी ध्वजासह्या या शीर्षकाच्या सहाव्या प्रकरणाचं वाचन क्रमशः ऐकूया. गुरुनिष्ठा ज्याची श्रेष्ठ, गौरविला ब्रह्मनिष्ठ, ऐसा स्वामी माझा गुरु श्री स्वरूपानंद थोरू. श्रीमत् सच्चिदानंद सद्गुरु श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.